आज आपल्या संघटनेचं आंदोलन झालं, काय प्रमुख मागण्या होत्या?
आज छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झुंजार छावा संघटनेच्या वतीने भव्य निदर्शने करण्यात आली. आमच्या मागण्या अशा आहेत, जिल्हा सामान्य रुग्णालय येथे कार्यरत असलेले सिव्हिल सर्जन डॉक्टर दयानंद मोतीपवळे हे अतिशय मगरूर अधिकारी आहेत. ते तिथल्या डॉक्टरांना, कर्मचाऱ्यांना आणि सर्व कामगारांना अतिशय हीन प्रकारची वागणूक देतात. ते त्यांच्या दडपणाखाली कोणी ते बोलायला तयार नाही. ते त्यांची मानसिक परिस्थिती पण बरोबर नाही. मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा भ्रष्टाचारही होतो. अशा प्रकारच्या अधिकाऱ्याला त्या खुर्चीवर बसायचा अधिकार नाही. त्यांच्या अशा वागण्यामुळे तिथे येणाऱ्या सर्वसामान्य रुग्णाला रुग्णसेवा मिळत नाही. रुग्णसेवा तिथली सगळी विस्कळीत झालेली आहे. रुग्णांना चांगली रुग्णसेवा मिळावी यासाठी तिथला सर्जन बदलणं गरजेचं आहे. त्यामुळं मोतीपवळे तात्काळ हकालपट्टी करून तिथं दुसरा अधिकारी नेमावा अशी आमची झुंजार छावाच्या वतीने आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना मागणी केलेली आहे.
बरं, काही तिथं बोगस औषधी पण सील करण्यात आल्या त्या मागं ते कंपन्याचं
आणि तिथला तो सिव्हिल सर्जन बोगस आहे. तो काय करतो, तिथं जेवढे व्हेंडर आहे, कॉन्ट्रॅक्टर, त्यांच्याकडून पैसे घ्यायची पद्धत कशी माहिती का? तो कामगाराचे फोडून त्यांना मागणी करतो, कामगाराचे फोडून पैसे मागतो लोकांना, मला पैसे द्या, असं आहे. असा भ्रष्टाचार या मोतीपवळेला त्या खुर्चीवर बसण्याचा काही नैतिक अधिकार नाही. त्यांच्या हिटलरशाहीमुळे, मगरुरीपणामुळे आणि भ्रष्टाचारामुळे तिथं सर्वसामान्य रुग्णाला रुग्णसेवा मिळत नाही. त्यामुळं असा अधिकारी तिथं बसण्याच्या लायकीचं नाही, अशी आम्ही कलेक्टर साहेब मागणी केलेली आहे.
त्याची बदली
तर आजच्या निवेदन आमची मागणी पूर्ण झाली नाही. आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार. रस्ता रोको नाही झालो, आम्ही उपोषण करणार. उपोषण नाही झालं मग त्याला काळं फासणार.
आपलं नाव?
सुनील कोटकर पाटील, संस्थापक अध्यक्ष, झुंजार छावा संघटना, महाराष्ट्र राज्य.